शिंदे गट आणि अजित पवार गट दोन्ही गटांना भाजपमध्ये विलीन व्हावंच लागेल. सर्व काही भाजपच्या दिल्लीतल्या नेत्यांनी लिहिलेल्या स्क्रिप्ट प्रमाणे घडतंय. या नेत्यांपुढे दुसरा पर्यायच ठेवला जाणार नाही. दोन्ही गटांना भाजपमध्ये विलीन व्हावंच लागेल असा दावा केलाय तो संजय राऊतांनी. आता संजय राऊत हे जोरदार दावे करतात म्हणून एक वेळ समजून घेता येतं, पण गेल्या पंधरा दिवसात याच प्रकारचे दावे जवळपास प्रत्येक नेत्याने केलेले आहेत. आजच Vijay wadettiwar यांनी सुद्धा असंच विधान केले. शिंदे आणि अजित पवारांना लवकरच भाजपची चाल कळेल. विलीन होण्याशिवाय भाजपने त्यांच्यासमोर दुसरा पर्याय ठेवला नाहीये आणि लवकरच या दोन्ही गटांना भाजपमध्ये विलीन व्हावंच लागेल असं विधान केले ते वडेट्टीवारांनी. नुकतंच बच्चू कडूंनी सुद्धा एक विधान केलं होतं. ते म्हणालेले की जोपर्यंत एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदावर आहेत तोपर्यंत आम्ही त्यांच्यासोबत आहोत. या विधानाचा अर्थ सुद्धा येत्या काही दिवसात शिंदे अपात्र ठरतील असा लावण्यात आला. तर याच्या काही दिवस आधी जितेंद्र आव्हाडांनी ट्विट करत शिंदे आणि दादांना सोडून एकट्याने निवडणुका लढवण्याच्या विचारात भाजप आहे अशा चर्चा संघ मुख्यालयात झाल्याचा दावा केला होता. तर शिवसेनेचे नेते कमळ चिन्हावर लढवण्यासाठी इच्छुक आहेत अशी बातमी या महिन्यातच गाजत होती. थोडक्यात काय, सगळी विधानं एकाच दिशेने जाणारी आहेत, ती म्हणजे शिंदे आणि अजित पवारांपुढे भाजपने विलीन होण्याशिवाय दुसरा पर्याय ठेवलेला नाहीये. काहीही करून या दोन्ही गटांना भाजपमध्ये विलीन व्हावंच लागेल, पण फक्त दबाव वाढवण्यासाठी अशी विधानं होत आहेत की खरंच काही लॉजिक आहे? नेमकं चाललंय काय, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय बोल भिडू. सुरुवातीला या चर्चांना नेमका आधार काय ते पाहूयात. तर आधार क्रमांक एक, अपात्रता. काही केल्या विधानसभा अध्यक्षांना ठाकरे गटाला अपात्र करता येणार नाही. सुनावणीतले सगळे मुद्दे हे शिंदे गटाच्या विरोधातच चाललेले आहेत आणि त्यामुळेच एकनाथ शिंदेसह बाकीच्या सोळा जणांवर अपात्रतेची कारवाई होऊ शकते. म्हणजे विधानसभा अध्यक्षांनी शिंदेसह सोळा जणांना अपात्र केलं तर मागोमाग अजित पवारांचं भविष्य सुद्धा अंधारात जाऊ शकतं. अशावेळी या नेत्यांना ना मंत्रिपदावर राहता येईल ना त्यांची आमदारकी टिकेल. मग काय होईल, तर या नेत्यांना पुन्हा एकदा निवडून यायला लागेल. मग उर्वरित लोकांचं काय होईल, तर उर्वरित राहिलेल्या आमदारांना आपली आमदारकी टिकवायची असेल तर राहिलेल्या आकड्यातील टू थर्ड बहुमताने थेट भाजपमध्ये विलीन व्हावं लागेल. पण ही सगळी शक्यता कधी तयार होईल, तर आमदारांवर अपात्रतेची कारवाई करावीच लागली तर. आणि यावरूनच अखेरचा पडदा हा दहा जानेवारीच्या आतच उठू शकतो. शिंदे आणि दादा गटाला भाजपमध्ये विलीन व्हावंच लागेल या गोष्टीसाठी जो एकमेव सक्षम आधार दिला जातोय तो म्हणजे सध्या तरी आमदारांच्या अपात्रतेच्या कारवाईचाच आहे. कायदेशीर पातळ्यांवरती या गटांना स्वतंत्र देखील राहता येत नाही. कोणत्याही पक्षात विलीन व्हावंच लागतं आणि पक्षांतर बंदीच्या कायद्यानुसार कारवाई झाली तर या नेत्यांना भाजपमध्ये आपला पक्ष विलीन करावा लागू शकतो. आता याच दाव्याला अजून एक आधार दिला जातोय, तो म्हणजे मोदी फॅक्टरचा. मोदी फॅक्टरवरती निवडणुका जिंकता येतील असं मत सर्वेतनं दिसत असल्याचं बोललं जातंय. शिंदे गट असू देत किंवा अजित पवार गट यांच्या विरोधात शरद पवार गट किंवा ठाकरे गट असेल तर सहानुभूती ही शरद पवार आणि उद्धव ठाकरेंकडे जाऊ शकते. अर्थात निवडणुकीत अपेक्षित यश मिळवायचं असेल तर उमेदवारच कमळ चिन्हावर लढण्यासाठी उत्सुक असल्याचं बोललं जातं, कारण यामुळं निवडणुकीत मोदी फॅक्टर वर्कआउट होऊन विजयी होण्याचे चान्सेस वाढू शकतात. शिंदे आणि दादा भाजपमध्ये विलीन होतील या दाव्याला तिसरा आधार दिला जातोय तो भाजपच्या व्यूहरचनेचा. आजवर सेनेमध्ये अनेक बंड झाली, पण शिंदेप्रमाणे प्रभावी बंड करणं कोणत्याच नेत्याला जमलं नव्हतं. याचं प्रमुख कारण म्हणजे शिवसेना सोडली तर शिवसेनेचा पारंपरिक मतदार दुरावू शकतो आणि आपण निवडणुकीत निवडून येऊ शकत नाही अशी भीती अनेक नेत्यांना असायची. छगन भुजबळ अथवा नारायण राणेंसोबत गेलेल्या नेत्यांना याचा फटका निश्चितपणे इतिहासात बसलेला आहे. पण भुजबळ किंवा राणेंपेक्षा मोठं बंड शिंदेंना कसं जमलं, तर याचं कारण स्वतंत्र राहण्याचा भाजपने दिलेला शब्द. सुरुवातीला फक्त सोळा एक आमदार शिंदेसोबत गेलेले. उदय सामंत, दादा भुसे यांच्यासारखे नेते तर उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीवरच्या बैठकीला उपस्थित होते. अर्थात या नेत्यांना स्वतंत्र शिवसेनेचा आणि पक्षावर होण्याचा क्लेमचा शब्द मिळाल्यानंतर बंडाला व्यापकता आली असं सांगण्यात आलं. जर का शिंदेंना तेव्हाच विलीन करावं लागलं असतं तर शिंदेंच्या बंडाला म्हणावी तितकी व्यापकता आली नसती. दहा ते पंधरा आमदारांच्या पुढे शिंदेंना हा आकडा नेताच आला नसता. म्हणून भाजपने स्वतंत्र शिवसेना ठेवण्याचा शब्द देऊन वेळ मारून नेली असं सांगण्यात येतं. तर दुसरीकडे अजूनही शिंदेंना भाजपमध्ये विलीन केलं नाहीये याचं कारण सांगता येईल ते म्हणजे अजित पवारांच्या बंडात, कारण तिथं व्यापकता भाजपला आणायची होती म्हणून भाजपने शिंदेंचं उदाहरण समोर ठेवून अजित पवार गटाला सुद्धा स्वतंत्र राहण्याचा पर्याय हा खुला असल्याचं दाखवून दिलं. असं केल्यामुळे मोठ्या संख्येने आमदारांनी अजित पवार आणि एकनाथ शिंदेंना पाठिंबा दिला आणि बहुमताचा आकडा वाढला. जर का त्या क्षणी भाजपमध्ये विलीन होण्याची अट ठेवण्यात आली असती तर हे बंड तितकं प्रभावी ठरलं नसतं. आता मात्र या दोन्ही नेत्यांसोबत आलेल्या पुढे माघारी फिरण्याचा पर्याय नसल्यानं विलिनीकरणाचा निर्णय हा भाजपचा हायकमांड घेऊ शकतं असा दावा केला जातोय. शिंदे आणि दादा गटाचं भाजपमध्ये विलिनीकरण होईलच असं म्हणणारा चौथा दावा केला जातोय तो म्हणजे भाजपची भविष्यातली तरतूद. जर का भाजपने शिंदे गटासाठी किमान पंधरा जागा सोडल्या आणि अजित पवार गटासाठी किमान दहा जागा सोडल्या तरी भाजपला लोकसभा लढण्यासाठी अठ्ठावीस जागा उरतात. अशा वेळी मोदींना अपेक्षित यश मिळालं नाही तर हे दोन्ही गट आपापल्या आलेल्या जागांवरून पुन्हा पाच वर्षात वेगळा निर्णय घेण्याचं ट्रम्प कार्ड हातात घेऊ शकतात किंवा एनडीएचं बहुमत जर काठावर असेल तर मनमानी पद्धतीनं आपल्या मागण्या मान्य करून घेऊ शकतात. हे कधी होऊ शकतं? जेव्हा युतीमध्ये या दोन्ही गटांना स्वतंत्रपणे बळ दिलं गेलं तर. अशावेळी पुढच्या पाच वर्षांसाठी भाजपला एक हाती आणि कोणत्याही नव्या राजकीय समीकरणांना सोडून जिंकायचं असेल तर सगळ्यात योग्य पर्याय ठरतो तो म्हणजे पक्षाच्या तिकिटावरच सर्व जागा निवडून आणणं.
अशा वेळी या दोन्ही गटांना भाजपमध्ये विलीन होण्याचा पर्याय ठेवून पक्षाच्या तिकिटावर या गटातल्या नेत्यांना खासदार करणं म्हणजे एका अर्थी पुढच्या पाच वर्षात या दोन्ही गटांकडून आलेले खासदार शिवसेनेप्रमाणे वेगळा निर्णय घेणार नाहीत याची हमी घेणं असू शकतं. थोडक्यात काय तर शिंदे आणि दादा भाजपमध्ये विलीन होतील असे दावे होत आहेत तेव्हा ही समीकरणं लावली जातात. पण मुद्दा हा आहे की भाजपला यामध्ये नेमका तोटा काय? तर पहिला तोटा आहे तो शिंदे आणि अजित पवार हा निर्णय मान्य करतील का? जरी शिंदे आणि अजितदादांनी हा निर्णय मान्य केला आणि आपापल्या गटांचं विलिनीकरण केलं तरीही ही गोष्ट भाजपला परवडेल अशी नाहीच आहे. कारण या दोन्ही गटांचा वोट शेअरवर पुन्हा ठाकरे आणि शरद पवार हे ताब्यात घेऊ शकतील. एक प्रकारे हे विलिनीकरण करणं म्हणजे ठाकरे आणि शरद पवारांना निवडणूक काळात मिळालेलं आयतं बळ असू शकतं. आता शिंदे आणि अजित पवारांसाठी तरी ही गोष्ट सोपी असणार आहे का? तर निश्चितच नाही. कारण आज दोन्ही नेते भाजपवरती सुद्धा दबाव निर्माण करणारं राजकारण करू पाहत आहेत. मुळात राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष काँग्रेसपासून स्वतंत्र असण्यामागचं राजकारणच निवडून येणाऱ्या नेत्यांची मोळी बांधून दबाव गटाचं राजकारण करणारा समूह म्हणून राहिलेला आहे. राजकारणाच्या या धाटणीतनं आलेले अजित पवार हे विलीन होण्याचा निर्णय मान्य करण्यापेक्षा वेळ आली तर पुन्हा शरद पवारांकडे जाण्याचा पर्याय ठेवून राहतील. दोन्ही नेत्यांचं त्यांचा त्यांचा गट आणि गटातले नेते ऐकणार तर नाहीतच, शिवाय थेट भाजपच्या नेत्यांचं ऐकायला सुरुवात करतील आणि हा निर्णय दोन्ही नेत्यांच्या अस्तित्वाचा निर्णय असेल. म्हणूनच अजून तरी दोन्ही गट विलीन होतील असं म्हणण्यापेक्षा फक्त विरोधी पक्ष दबावाचं राजकारण करतोय असं म्हणणं जास्त योग्य ठरतं. मात्र गेल्या चार वर्षात झालेल्या अनपेक्षित गोष्टी पाहता महाराष्ट्रात कधी काय होईल हे सांगता येत नाही. त्याचं एकमेव कारण म्हणजे आज शिंदे असोत वा अजित पवार यांच्यापुढे भाजप हायकमांडचं ऐकण्याशिवाय दुसरा पर्याय राहिलेला नाही, हेच सत्य आहे. तुम्हाला काय वाटतं, खरंच अजित पवार गट आणि शिंदे गट भाजपमध्ये विलीन होतील का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी बोल भिडूचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.